गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? येस, असायलाच पाहिजे. पण आज मी तुम्हाला नेणार आहे माझ्या मी जिथे नाश्ता करतो सकाळचा, त्याला लिबर्टी गार्डन. तर लिबर्टी गार्डनला दोन गृहिणी आहेत, खूप छान नाश्ता बनवतात आणि तिथे मी रोज आज किती वर्ष, बरेच वर्ष जवळजवळ खातो आहे, कारण एका प्लेटमध्येच पोट भरून जातं त्यांच्या दिलेल्या नाश्त्यामध्ये आणि एवढं सुंदर बनवतात आणि चविष्ट असतं. तर तुम्हाला कधी घ्यायचं असेल, काय असेल तर तुम्ही तुमचं म्हणजे ते बाहेरच्या पण ऑर्डर्स घेतात, कारण खूप छान बनवतात, त्याच्यामुळे लोकही त्यांच्याकडे भरपूर येतात, ऑर्डर्स देतात आणि घेऊन जातात बनवून. तर चला, आज तुम्हाला मी त्यांची भेट घडवतो. Bye bye. Liberty गार्डनच्या नाक्यावर आलात ना की ICI bank आहे. त्या बँकेच्या जवळ त्या दोघांचे असतात. स्टॉल लागतात दोघांचे लिबर्टी गार्डनच्या जवळ नाक्यावरच.
छत्री लावू का?
नको, कशाला?
घेऊ पोहे खायला?
बरं, तुमच्याकडे काय काय आहे?
आमच्याकडे पोहे, उपमा, शिरा, आलू पराठा.
आणि
आणि इडली, डोसा, उत्तप्पा, साबुदाणा खिचडी.
बघू तरी.
पुरणपोळी.
बघूया.
पुरणपोळी बघायचा? हे बघा पुरणपोळी. हे बघा पुरणपोळी.
वाव, खूप छान आहे तो.
छान आहे. आणि काय, हे बघा, साबुदाणा खिचडी असते.
वाव, आणि काय आहे?
आणि डोसे आहेत.
वाव.
आणि इडली. हे बघा, किती छान सुंदर इडली आहे.
बरेच आयटम आहेत तुमच्याकडे. ते आहे काय काय आहे? ह्या पण आहेत वहिनी. ह्या वहिनी आहेत, दोन्ही लावतात लिबर्टी गार्डनला.
शिरा बघा.
शिराई असतो तुमच्याकडे, पोहे असतात.
उपमा.
वाव.
पोहे.
वाव, खूप छान. बरं, तुम्ही किती वाजता लावता?
आम्ही 7:15पर्यंत येतो.
आणि किती वाजेपर्यंत असता?
9:30, 9:30पर्यंत असतो.
9:30पर्यंत. ओके. म्हणजे काय, कोणाला हवं असेल तर येता येईल ना?
ऑर्डर घेतो.
ओके.
ऑर्डर घेतो.
बाहेरच्या पण ऑर्डर घेता?
बाहेरून ऑर्डर येतो. एक दिवस आधी सांगितलं तर आम्ही सगळं बनवून देतो.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. मग कोणाला हवं असेल तर कॉन्टॅक्ट करा लिबर्टी गार्डनला, IC colony, IC बँकेच्या जवळ, ICICI बँकेच्या जवळ आहे.